एका व्यक्तीने सोसायटीच्या सेक्रेटरीच्या नावे पॉवर ऑफ अटॉर्नी लिहून दिली. त्यानंतर त्या सेक्रेटरीच्या विरुद्ध लिहून दिलेली पॉवर ऑफ अटॉर्नी ही दबावाने व दमदाटी करून दबाव आणून लिहून दिलेली आहे. त्यामुळे त्या मिळकतीची मीच मालक आहे व सेक्रेटरी विरुद्ध निरंतर ताकीद देण्यात यावी यासाठी दावा दाखल केला. त्या दाव्यामध्ये वादीच्या विरुद्ध निकाल लागला. त्यानंतर वादी हे वरिष्ठ कोर्टामध्ये गेले, त्या ठिकाणीही विरुद्ध निकाल लागला. माननीय उच्च न्यायालयाने वादीला नवीन दावा दाखल करण्याच्या अटीवर त्यांचे अपील डिसमिस केले. वादीने जेव्हा नवीन दुसरा दावा दाखल केला, तो दावा होता की मुखत्यारपत्राच्या आधारे सेक्रेटरी यांनी सोसायटीच्या नावे खरेदी खत करून दिलेले आहे व इतरही अन्य लोकांना फ्लॅट विकलेले आहेत, ते खरेदी खत रद्द होऊन मिळावे म्हणून मूळ मालकाने माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला. अशा केसेसला मुदतीबाबत काय कायदा आहे, मुदतीचा कायदा आणि मुदतीचे दिवस हे पहिला दावा ज्यावेळी माननीय मुंबई उच्च न्यायालयाने निकाली केला त्यामध्ये वादीला दुसरा दावा दाखल करण्याची मुभा दिलेली आहे, म्हणून मुदत थांबते का का मुदतीचा कायदा कंटिन्यू राहतो, याबाबत माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिलेला आहे. केसचे नाव आहे श्रीमती आरिफा व इतर विरुद्ध अभिमान अपार्टमेंट कोऑपरेटिव्ह सो हाऊसिंग सोसायटी व इतर. श्रीमती आरिफा व इतर विरुद्ध अभिमान apartment cooperative housing society limited व इतर. निकालाची तारीख आहे चौदा जुलै दोन हजार पंचवीस. या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की dispute arose from an agreement for sale and power of attorney executed by the original plaintiff in favour of cooperative housing society and its secretary. म्हणजेच मिळकतीच्या मूळ मालकाने एक साठेखत व मुखत्यारपत्र लिहून दिलेले होते आणि त्या मूळ मालकाचे असे म्हणणे होते की जे दस्त लिहून घेतलेले आहेत ते दबावाने लिहून घेतलेले आहेत, त्यामुळे मला कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या सेक्रेटरी विरुद्ध निरंतर ताकीद देण्यात यावी की त्यांनी माझ्या मालकी व कब्जे वहिवाटीला हरकत अडथळा करू नये. तो दावा प्रथम कोर्टाने व द्वितीय कोर्टाने डिसमिस केला. त्यानंतर त्यातील वादी हे जेव्हा उच्च न्यायालयामध्ये गेले त्यावेळी उच्च न्यायालयामध्ये सुद्धा त्यांचे अपील डिसमिस करण्यात आले. परंतु माननीय उच्च न्यायालयाने त्यांच्या निकालामध्ये असे म्हटलेले होते की वादी यांना दुसरा दावा दाखल करण्याची परवानगी देण्यात येते. त्या अनुषंगाने वादीने मुखत्यारपत्र रद्द होऊन मिळण्यासाठीचा व त्या सोसायटीच्या सेक्रेटरी यांनी सोसायटीच्या नावे जे खरेदी खत लिहून दिलेले होते ते खरेदी खत रद्द करावे म्हणून दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल केला.
त्या दाव्यामध्ये मुदतीच्या कायद्याप्रमाणे तो दावा दाखल केलेला नव्हता, तो दावा मुदतीमध्ये नव्हता. त्यावेळी वादीतर्फे असा बचाव घेण्यात आला की मी अगोदर जो दावा दाखल केलेला होता त्या दाव्यामध्ये उच्च न्यायालयाने मला दुसरा दावा दाखल करण्यास परवानगी दिलेली आहे, परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की जरी उच्च न्यायालयाने दुसरा दावा दाखल करण्यास परवानगी जरी दिलेली असली तरी दुसरा दावा हा मुदतीत असला पाहिजे. म्हणजेच वादीची खरेदी खत रद्द करण्याची मागणी तसेच कब्जा मागणीचा दावा हा सुद्धा मुदतीमध्येच असला पाहिजे. केवळ उच्च न्यायालयाने दुसरा दावा दाखल करण्यास परवानगी दिली म्हणजे मुदतीचा कायदा हा बाजूला ठेवता येणार नाही. त्या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की it is further rejected it further rejected any reason to section fourteen of the Limitation Act, clarifies that the earlier suit was not filed in a wrong forum but merely not properly framed. म्हणजे जर दावा एका कोर्टामध्ये दाखल करावायचा असेल व दुसऱ्या कोर्टामध्ये दाखल केलेला असेल चुकून, म्हणजे ज्या कोर्टाला तो दावा चालवण्याचे अधिकार क्षेत्र नाही आणि त्या ठिकाणाहून जर दावा विड्रॉ केलेला असेल तर कलम चौदा हे लागू होते. परंतु या केसमध्ये दावा जो आहे तो चुकीचा करण्यात आलेला होता असे म्हटलेले आहे. Be bench reiterated that the issues now raised, particularly around coercion and misrepresentation, had already been conclusively decided against the plaintiff in a proper in three prior rounds of litigation. म्हणजे तीन ठिकाणी त्यांचा आधीचा दावा हा डिसाईड झालेला आहे उच्च न्यायालयापर्यंत. Squarely attracting the bar under section eleven C P C, the issue now agitated was substantially in issue in earlier suit and decided against the plaintiff, bringing in rigor of section eleven of the said court. The court also noted the absence of necessary parties in a fresh suit, including the Belgaum Urban Development Authority and the Belgaum Association, who had been allotted parts of the property for civic amenities and infrastructure purposes, concluding that a fresh suit was an impermissible attempt to re-litigate matters long settled. The court affirmed the High Court's judgment and dismissed the special leave petition. म्हणजेच स जर वरिष्ठ कोर्टाने जर एखाद्या दा केसचा निकाल देत असताना नवीन दावा दाखल करण्याची मुभा दिलेली असेल तरीसुद्धा जो नवीन दावा दाखल करणार आहात तो दावासुद्धा मुदतीमध्ये असला पाहिजे आणि केवळ वरिष्ठ न्यायालयाने नवीन दावा दाखल करण्याची मुभा दिली म्हणून मुदतीच्या कायद्यातून कोणतीही सूट मिळत नाही. मी केसचं नाव पुन्हा एकदा रिपीट करतोय, श्रीमती आरिफा व इतर विरुद्ध अभिमान अपार्टमेंट कोऑपरेटिव्ह सोसायटी.
Limited व इतर. निकालाची तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस. आपल्याला जर ही माहिती आवडल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा. बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपण हा व्हिडिओ जर कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा आणि लाईक आणि शेअरसुद्धा करा.